नमस्कार, महसूलशाहीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक प्रश्न अनेकांच्या मनात असतो की आपल्या आजोबा पणजोबांनी हयातीत कसलेली जमीन, जिथे त्यांनी अक्षरशः घाम गाळला, ती आजही दुसऱ्याच्या नावावर का आहे? सातबाऱ्यावर कुळ म्हणून नोंद दिसते, पण मालकी हक्क काही मिळालेला नाहीये.
हो, आणि हा प्रश्न लाखो कुटुंबांना आजही भेडसावतो.
बरोबर. तर आजच्या या सविस्तर चर्चेत आपण जाणून घेणार आहोत की कुळ म्हणजे नक्की काय, कुळ कायद्यातील एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न या जादूच्या तारखेचं महत्त्व काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, कलम बत्तीस ग आणि बत्तीस म वापरून ही जमीन नावावर करण्याची सोपी प्रक्रिया काय आहे. आणि हो, अशीच कायदेशीर आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला नेहमी हवी असेल तर आपला महसूलशाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, इथे आम्ही कोणताही सल्ला देण्यासाठी शुल्क घेत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात आम्ही जमीन नावावर करण्याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया सांगणार आहोत, जी तुम्हाला खूप उपयोगी पडेल. सुरुवात एका गोष्टीने करूया. उस्मानाबादच्या परांडा तालुक्यातले किसनराव. त्यांचे आजोबा एका मोठ्या जमिनीवर कुळ म्हणून राबायचे. सातबाऱ्यावर कुळ म्हणून आजोबांची नोंद होती, पण मालकी हक्क दुसऱ्याचाच. पिढ्यानपिढ्या ते कुटुंब त्याच जमिनीत घाम गाळत होतं, पण मालक म्हणून जगायचं त्यांचं स्वप्न अपुरं होतं. एक दिवस त्यांनी आपला महसूलशाही चॅनलवरचा कुळ कायद्यावरचा व्हिडिओ पाहिला. त्यांनी सांगितलेली प्रक्रिया समजून घेतली आणि थेट तहसील कार्यालयात अर्ज केला. आणि आज किसनराव त्याच जमिनीचे कायदेशीर मालक आहेत. किसनरावांसारखीच तुमचीही समस्या असेल आणि तुम्हाला महसूल कायद्यांबाबत सोपी आणि विश्वसनीय माहिती हवी असेल तर आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. सर, सुरुवात अगदी मुळापासून करूया. अनेक लोकांना कुळ म्हणजे काय हेच नीट माहीत नसतं. तर कुळ म्हणजे नक्की कोण आणि हा कसेल त्याची जमीन कायदा का आणला गेला?
अगदी अगदी पायाभूत प्रश्न आहे हा. बघा, कुळ शब्दाची सोपी व्याख्या म्हणजे जो दुसऱ्याची जमीन कायदेशीररित्या कसतो, त्यात पीक घेतो आणि त्या बदल्यात मालकाला ठरलेला खंड किंवा पिकातला वाटा देतो, तो कुळ.
हम्म.
पण याच्यामागे एक मोठा सामाजिक इतिहास आहे. पूर्वी जमीनदारी पद्धत होती. मोठे जमीनदार शहरात राहायचे आणि त्यांची जमीन भूमिहीन शेतकरी कसायचे.
अच्छा, म्हणजे राबणारा एक आणि मालक दुसरा.
अगदी. ही विषमता दूर करण्यासाठीच कसेल त्याची जमीन हे तत्व आलं. आणि याच उद्देशाने महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा कायदा आला. त्याचा आत्मा एकच आहे, जो प्रत्यक्ष शेतीत राबतो त्यालाच जमिनीची मालकी मिळावी.
म्हणजे हा कायदा फक्त मालकी हक्काचा नाही, तर सामाजिक न्यायाचा आहे.
तुम्ही नेहमी सांगता की कुळ कायद्यात एक तारीख खूप महत्वाची आहे. ती कोणती तारीख आहे आणि तिचे एवढं महत्त्व का आहे?
बरोबर. ती तारीख म्हणजे या कायद्याचा आपण म्हणू शकतो की कळस आहे. ती तारीख आहे एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न. कायद्याच्या भाषेत तिला कृषिक दिन म्हणतात.
कृषिक दिन.
हो. आणि हा संपूर्ण कुळ कायदा याच तारखेभोवती फिरतो. कायद्यात स्पष्ट तरतूद आहे की जो व्यक्ती एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न रोजी दुसऱ्याची जमीन कुळ म्हणून कसत होता आणि तशी कागदोपत्री नोंद होती, हं, तो त्याच दिवशी, त्याच क्षणी त्या जमिनीचा मानद मालक झाला.
मानद मालक.
हो, डीम्ड ओनर म्हणतात त्याला. म्हणजे कायद्याने तुम्हाला त्याच दिवशी मालक बनवलं आहे, फक्त कागदोपत्री प्रक्रिया बाकी आहे.
सर, इथेच एक मोठा गैरसमज आहे.
हं.
लोकांना वाटतं की एकोणीसशे सत्तावन्न सालची गोष्ट आता इतक्या वर्षांनी काढून काय उपयोग, आता काहीच होऊ शकत नाही, काळ निघून गेला. हे खरं आहे का?
अजिबात नाही. माझ्या अनुभवातून सांगतो, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे.
खरंच?
हो, कायद्यानुसार या प्रक्रियेसाठी कोणतीही कालमर्यादा म्हणजे लिमिटेशन नाही.
वा.
मूळ कुळाचे कायदेशीर वारसदार म्हणजे त्यांची मुलं, नातवंड किंवा पंतवंडसुद्धा आज अर्ज करून ती जमीन नावावर करून घेऊ शकतात.
ही तर खूपच दिलासा देणारी माहिती आहे. तुमच्याही मनात असाच काही गैरसमज होता का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच अचूक माहिती देणाऱ्या आपल्या महसूल शाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर, आता पुढचा प्रश्न. आपल्या मागच्या व्हिडिओवर नांदेडचे गणपतराव गायकवाड विचारतात, माझ्या आजोबांचं नाव सातबारावर इतर हक्क सदरात कुळ म्हणून आहे, पण मालकाच्या रकान्यात अजूनही जुन्या जमीनदाराचंच नाव आहे. मग आम्ही मालक कसे झालो?
गणपतरावांचा प्रश्न एकदम बरोबर आहे आणि हाच गोंधळ बहुतेक लोकांचा होतो. बघा, कायद्याने मानद मालक होणं आणि सातबारावर मालकी सदरात नाव लागणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
अच्छा.
कायदा तुम्हाला मालक मानतो, पण सरकारी दप्तरात ती नोंद करण्यासाठी तुम्हाला एक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागते. जोपर्यंत ती प्रक्रिया पूर्ण होत नाही, तोपर्यंत तुमचं नाव इतर हक्क सदरातच दिसणार.
मग सर, ही कायदेशीर प्रक्रिया नक्की आहे तरी काय? लोकांना क्लिष्ट वाटू नये म्हणून तुम्ही स्टेप बाय स्टेप समजावून सांगाल का?
हो, नक्कीच. चला, स्टेप बाय स्टेप बघूया. ही प्रक्रिया वाटते तेवढी अवघड नाही. स्टेप एक, अर्ज करा. तुमच्या तालुक्याच्या तहसीलदारांकडे महाराष्ट्र कुळवहिवाट अधिनियम कलम बत्तीस ग नुसार अर्ज दाखल करा.
ठीक आहे.
स्टेप दोन, पुरावा जोडा. अर्जासोबत सातबारा उतारा आणि इतर कागदोपत्री पुरावे जोडा, जे सिद्ध करतील की तुमचे पूर्वज एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न रोजी त्या जमिनीचे कुळ होते.
हम्म.
स्टेप तीन, नोटीस आणि सुनावणी.
तहसीलदार कार्यालय मूळ जमीन मालकाच्या वारसांना नोटीस पाठवेल आणि दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेईल.
हम्म.
स्टेप चार, किंमत निश्चिती. कागदपत्रे तपासल्यावर तहसीलदार जमिनीची एक नाममात्र किंमत म्हणजे खंड ठरवतील.
ही किंमत बाजारभावाप्रमाणे असते का?
नाही, अजिबात नाही. ही कायद्यानुसार ठरते आणि खूप कमी असते.
हम्म.
स्टेप पाच, रक्कम भरा. ठरवलेली रक्कम सरकारी खजिन्यात भरायची. स्टेप सहा, सर्टिफिकेट मिळवा. रक्कम भरल्यावर तहसीलदार तुम्हाला कलम बत्तीस नुसार मालकी हक्काचं सर्टिफिकेट देतील.
अच्छा.
आणि शेवटची स्टेप सात, नाव लावा. हे सर्टिफिकेट घेऊन तलाठी कार्यालयात जायचं आणि सातबाऱ्याच्या मालकी सदरात आपलं नाव लावण्यासाठी अर्ज करायचा.
वा, एकदम सोप्या भाषेत सगळी प्रक्रिया सांगितली आहे. हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. एक गंमत म्हणून विचारते, हे जे बत्तीस मचं सर्टिफिकेट मिळतं ते किती पॉवरफुल असतं? त्याची कायदेशीर किंमत काय?
हां, भारी प्रश्न आहे. गंमत नाही, पण ही खूप महत्वाची गोष्ट आहे. एक क्विक फॅक्ट सांगतो. कलम बत्तीस म अंतर्गत मिळालेले सर्टिफिकेट हे दुय्यम निबंधक कार्यालयात केलेल्या नोंदणीकृत खरेदी खताच्या म्हणजे रजिस्टर्ड सेल डीडच्या बरोबरीचे असते.
अरे वा, म्हणजे वेगळं खरेदी खत करायची गरजच नाही.
अजिबात नाही. ते सर्टिफिकेट मिळाल्यावर तुम्ही त्या जमिनीचे शंभर टक्के कायदेशीर मालक बनता. तोच तुमचा पक्का पुरावा आहे.
ही माहिती तुम्हाला नवीन वाटली का? मग लगेच या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या गावात अशी कुळ मालकीची प्रकरणं आहेत का? कमेंटमध्ये गावाचं नाव नक्की लिहा. सर, अजून एक गैरसमज म्हणजे लोकांना वाटतं की ह्या कामाला खूप खर्च येतो, वकिलाला भरमसाठ फी द्यावी लागते, म्हणून सामान्य शेतकरी याच्या नादी लागत नाही.
माझ्या अनुभवातून सांगतो, हा पण एक भ्रम आहे. जसं मी आधीच सांगितलं, जमिनीची किंमत ही बाजारभावाप्रमाणे नसते, तर कायद्यानुसार एक नाममात्र रक्कम असते. ती खूप कमी असते.
आणि वेळेचं काय?
ही प्रक्रिया तहसीलदारांसमोर चालते, त्यामुळं दिवाणी न्यायालयासारखा मोठा खर्च आणि वेळ लागत नाही. हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
तुम्ही तुमच्या कामातलं एखादं खरं उदाहरण किंवा किस्सा सांगू शकाल का, जिथे एखाद्या कुटुंबाला महसूल शाही चॅनलच्या मार्गदर्शनाने किंवा या कायद्यामुळे त्यांची हक्काची जमीन मिळाली?
हो, एक किस्सा सांगतो. साताऱ्यातील एका गावातील कुटुंब. तीन पिढ्या तीन पिढ्या एकाच जमिनीत राबल्या होत्या. त्यांना फक्त एवढंच माहीत होतं की त्यांचे पंजोबा कुळ होते. त्यांनी आपल्या चॅनलवरील माहितीच्या आधारे जुने कागदपत्र काढले, बत्तीस गचा अर्ज केला.
मग?
सुरुवातीला मूळ मालकाच्या वारसांनी विरोध केला, पण कागदोपत्री पुरावा भक्कम असल्याने तहसीलदारांनी त्यांच्या बाजूने निकाल दिला. आज ते कुटुंब त्याच पाच एकर जमिनीचे मालक आहेत आणि त्यावर त्यांनी आधुनिक शेती सुरू केली आहे.
वाह!
ऐकून खूप आनंद झाला. योग्य माहिती मिळाल्यास काय बदल होऊ शकतो हेच यातून दिसतं. तर आज आपण पाहिलं की कुळ म्हणजे काय, एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न ही तारीख कुळ हक्कासाठी किती महत्वाची आहे, कलम बत्तीस ग आणि बत्तीस म ची सोपी प्रक्रिया काय आहे आणि महत्वाचं म्हणजे या हक्कासाठी अर्ज करायला कोणतीही कालमर्यादा नाही.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सरकार कायदे आणि योजना तुमच्या भल्यासाठीच आणतं, पण खरी ताकद तुमच्या हक्कासाठी जागरूक राहण्यात आहे. कसेल त्याची जमीन हे फक्त एक वाक्य नाही, तो कायद्याने तुम्हाला दिलेला हक्क आहे. तो मिळवण्यासाठी पुढे या.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असं सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग आपला महसूल शाही यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे. आताच सबस्क्राईब करा आणि त्या बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या भागात आपण वारस नोंद आणि वारस प्रमाणपत्र या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोचवा. तुमची एक शेअर कोणाला तरी त्याच्या हक्काची जमीन मिळवून देऊ शकते. अधिक माहिती आणि थेट चर्चेसाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.